अजित पवार राष्ट्रवादीत बंड, मोठा गट तुतारी फुंकण्याच्या तयारीत. अजित पवार गटाला आणखी गळती लागणार तर शरद पवार गटाला ताकद मिळणार. लोकसभेला अजित पवार गटाच्या तुलनेत राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाने घवघवीत यश मिळवल्यानंतर शरद पवार राष्ट्रवादीत इन्कमिंग सुरू झाले आहे, तर काहींची घरवापसीही होत आहे. Pimpri Chinchwad त्याला अपवाद नाही. शहरातील अजित पवार गटाचे बहुतांश माजी नगरसेवक तुतारी फुंकण्याच्या तयारीत आहे. त्यातील चौघांनी बुधवार दिनांक पंचवीस रोजी पत्रकार परिषद घेऊन बंडाचे निशाणच फडकावले. उद्योगनगरीत पिंपरीमध्ये अजितदादा गटाचे आमदार अण्णा बनसोडे आहेत, मात्र त्या जागेवर नुकताच भाजपने दावा ठोकला. त्याच्या दुसऱ्याच दिवशी राष्ट्रवादीने पिंपरीसह भोसरी आणि चिंचवड अशा तिन्ही जागांवर लगेच क्लेम केला. त्यामुळे शहरात युतीमध्ये सारे काही आलबेल नसल्याचे दिसते. त्यानंतर आता शहरातील चिंचवड मतदारसंघातील युतीतील राष्ट्रवादीच्याच एका गटाने या जागेवर आज दावा केला. ही जागा अजितदादांनी स्वतःच्या पक्षाकडे घेऊन तेथे उमेदवार म्हणून नवा चेहरा देण्याची मागणी केली, नाहीतर आघाडीत शरद पवार राष्ट्रवादीत जाऊ असा थेट इशारा त्यांनी दिलाय. त्यातून शहरात दोन हजार सतरा पर्यंत तीन टर्म निर्विवाद सत्तेत असलेल्या राष्ट्रवादीतही ऑल is not वेल असेच म्हणता येईल. अजित पवार राष्ट्रवादीचे Pimpri Chinchwad अध्यक्ष अजित गव्हाणे यांनी नुकतीच आपल्या समर्थकांसह घरवापसी केली. राष्ट्रवादी दुभंगल्यानंतर शहरातील बहुतांश पक्ष हा अजित पवारांसोबत गेलाय, मात्र आता तो पुन्हा परतण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आता अध्यक्ष गव्हाणेंनंतर चिंचवड मतदारसंघातील अजितदादांच्या दहा माजी नगरसेवकांचा गट घरवापसीच्या तयारीत आहे. तसं झालं तर या अजित पवार गटाला मोठे खिंडार पडणार आहे. त्याचा मोठा फटका आगामी विधानसभा निवडणुकीत या पक्षाला आणि पर्यायाने युतीला बसू शकतो. आगामी महापालिका निवडणुकीतही त्याचे धक्के जाणवतील. या मोठ्या आणि मजबूत गटाचा पवित्रा शेवटपर्यंत कायम राहिला तर चिंचवडच नाही तर शहरातील राजकीय समीकरणही बदलेल. चिंचवडमधील माजी नगरसेवक मयूर कलाटे, मोरेश्वर शेंडगे, प्रशांत शितोळे, विनोद नढे यांनी आज प्रेस घेऊन थेट अजितदादांना आव्हानाची भाषा केली. भाजपकडे असलेली चिंचवडची जागा राष्ट्रवादीकडे घेऊन तेथे नवीन चेहरा म्हणजे त्यांच्यातील उमेदवार दिला नाही तर वेगळा विचार केला जाईल असा थेट इशारा त्यांनी देऊन टाकला. अजितदादांनी आमची मागणी मान्य केली नाही तर बाहेर पडू असा इशारा कलाटेंनी दिला. महाविकास आघाडीचा पर्याय असल्याचे सांगत शरद पवार राष्ट्रवादीत जाण्याचे संकेतही त्यांनी यावेळी दिले. याद्वारे त्यांनी नाना काटे आणि राहुल कलाटे यांच्या युतीकडील संभाव्य उमेदवारीच्या मार्गात मोठा अडथळा निर्माण केला. दुसरीकडे त्यांनी भाजपचे संभाव्य उमेदवार जगताप कुटुंबातील व्यक्तीच्या वाटेतही काटे पसरवले. चिंचवडमधील या नव्या राजकीय घडामोडींवर म्हणजे युती तथा अजित पवार राष्ट्रवादीत होऊ घातलेल्या या भूकंपावर आपल्याला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून कळवा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा आपलाआवाज. धन्यवाद.